पावसाळ्यामध्ये डेंग्यूची साथ प्रचंड प्रमाणात वाढते. एडीज इजिप्टी नावाचा मस्किटो, ज्याच्या शरीरामध्ये डेंग्यूचा व्हायरस वाढतो, ह्या मस्किटोच्या बाईटनंतर डेंग्यू फिवर होतो. एडीज इजिप्टी नावाचे मस्किटो हे घरामध्ये किंवा घराबाहेरील साठलेल्या पाण्यामध्ये वाढतात. डेंग्यूची लक्षणं काय असतात? काही लोकांमध्ये कमी प्रमाणात लक्षणं दिसतात, फीवर आणि विकनेस येतो. पण काही लोकांमध्ये जास्त प्रमाणात लक्षणं दिसतात, जसं की हाय ग्रेड फीवर, 103, 104 ताप, थंडी वाजून येणे, उलट्या होणे, वीकनेस, जॉईंट पेन अशी लक्षणं दिसतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की डेंग्यू फिवरमध्ये प्लेटलेट काउंट कमी होतो, कारण की डेंग्यूचा व्हायरस हा आपल्या शरीरामध्ये जिथे प्लेटलेट फॉर्म होतात अशा बोन मॅरोवरती जाऊन ॲक्ट करतो आणि प्लेटलेट काउंट डिक्रीज करतो किंवा ब्लडस्ट्रीममध्ये, ब्लडमध्ये असलेल्या प्लेटलेट्सवरती ॲक्ट करून प्लेटलेट डिक्रीज करतो. आणि प्लेटलेट आपल्या शरीरामध्ये डिक्रीज झाले तर आपल्या शरीरामध्ये ब्लिडिंग होतं. त्याच्यामुळे स्किनवरती लाल पॅच येणं किंवा शरीरामधून ब्लिडिंग होणं, रक्तस्राव होणं असे सिमटम्स दिसतात. तर डेंग्यू फिवर झाल्यानंतर काय करावे? आपल्या शरीरामध्ये हायड्रेशन मेंटेन करणं, म्हणजे व्यवस्थित प्रमाणात पाणी घेणं, नारळ पाणी, लिंबू पाणी, इलेक्ट्रोलाइट बॅलन्स मेंटेन करणं. होमिओपॅथीमध्ये युफॅटोरियम परफोरॅटम नावाचं एक होमिओपॅथिक मेडिसिन आहे, जे डेंग्यू फिवरमध्ये खूप हेल्प करतं. Fever along with bone pain, म्हणजे ताप आणि जॉईंट पेन, सांधेदुखी ह्याच्यासाठी ते खूप प्रमाणात, चांगल्या प्रमाणात ॲक्ट होतं. हे झालं डेंग्यू फिवर झाल्यानंतर काय करायचं. पण डेंग्यू फिवर होऊ नये म्हणून काय दक्षता घेतली पाहिजे? मच्छर चावू नये ही दक्षता घेतली पाहिजे. आपल्या घरात किंवा घराबाहेर साठलेलं पाणी असू नये ही दक्षता घेतली पाहिजे. आणि काही मस्क्युलर रिपेलंट ऑइल, ज्याच्यामुळे मस्किटो तुम्हाला चावणार नाही, ते रिपेल होतील, हे लावलं गेलं पाहिजे.